तर आता तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा सीझन चालू आहे, होय की नाही? तर आता तुम्हाला एक गंमत सांगायची. तुम्ही मला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी काही काही गोष्टी किती मला मा छान वाटतात की तुमच्यापैकी कोणीतरी लिहिलं होतं की मॅडम दही असते, दहीला जर का तुम्ही फोडणी घातली, ही जी माझ्याकडे तयार फोडणी असते जी तुम्हाला आवडत नाही, तुमच्यातल्या काहींना आवडत नाही, बाकीच्यांना आवडते, तर त्या तयार फो दह्याला फो तयार फोडणी जी असते ती घाला, त्याच्यात थोडंसं मीठ घाला, हवं तर कांदा घाला आणि खूप छान लागतं. तर मी हा प्रयोग करून बघितला, कारण की हे जे दही असतं त्याला माझ्याकडे नाहीतरी शेंगदाण्याचीच फोडणी असते. मग आमच्याकडे अगदी आमटीलासुद्धा शेंगदाण्याची फोडणीच आवडते, सगळ्याला शेंगदाण्याची फोडणी, सगळ्याला सगळ्याला सगळ्याला. तर <clears throat> ती फोडणी आम्हाला आवडते. तर मी हल्ली असंच करते, वाटीमध्ये दही घेऊन त्याच्यात थोडीशी फोडणी घालते, कधीतरी मेथकूटही घालते त्याच्यामध्ये. आमच्यात हे त्याच्यात थोडंसं <laughs> तिखटाची पूड घालतात, मीठ घालतात आणि इतकं सुंदर लागतं चपातीला म्हणा किंवा नुसतंसुद्धा भाताला खायला, सँडविचबरोबर खायला, चटणीसारखं खूप छान लागतं. हं, ब्रेडबरोबर खायला, आप्प्याबरोबर चटणी छान लागते, नुसती दह्याचं फोडणी घातलेली. तर तयार फोडणीचे इतके उपयोग आहेत ना, तुम्हाला काय सांगू. तर ठीक आहे. तर मी तुम्हाला मगाशी काय सांगत होते की पचन व्यवस्थित पाहिजे बरं का आपलं. तर पचन व्यवस्थित जर का तुमचं नसेल ना तर मग तुमची मानसिक स्थितीसुद्धा बिघडते आणि मग ते तुमच्या कमेंटमधनं दिसतं. कमेंट किती फालतू फालतू करता तुम्ही, बाद बाद कमेंट करता, फुसक्या घाण वासाच्या अशा. पोट बिघडलं की असं होतं बघा. मनस्थिती का तुमची बिघडते? तुमचं पोट चांगलं नाही आहे म्हणून तुमची मनस्थिती चांगली नाही आहे. ज्यांची मनस्थिती चांगली आहे ते कधीही स्वतःही वाईट वागत नाही, नकारार्थी वागत नाहीत, नकारार्थी बोलत नाहीत आणि समोरच्याला सुद्धा नकारार्थी चिडवत नाहीत किंवा त्रास देत नाहीत. आता मी तुम्हाला सांगते, मला काही वेळेला तुम्हाला उत्तर का द्यावी लागतात, तर हे चूक आहे तुमचं, हे चूक आहे तुमचं, ही वृत्ती बदला, ही लाईफस्टाईल बदला, हा स्वभाव बदला, हे मला तुम्हाला सारखं सारखं सांगावं लागतं आणि मी ते सांगणारच सांगणारच. एकतर आमचं वयच आहे असं, त्यात आमचं प्रोफेशन आहे, त्यामुळे आम्ही समोरच्या व्यक्तीला, आजारी व्यक्तीला बरं करायचं काम आमचं. ॲटलिस्ट आम्ही चांगले सल्ले तरी देणार, माना किंवा न माना. तुमचं पोट जर का घाणेरडं असेल तर तुम्हाला सगळ्या त्या गोष्टी होणार, नकारार्थी गोष्टी सगळ्या होणार, तुम्ही सॅड होणार, तुम्ही चिडचिडे होणार, तुम्ही अस्वस्थ होणार, दुसऱ्याचं चांगलं बघवणार नाही, जळफळाट होणार.
दुसऱ्याचं कुठलीच गोष्ट खपणार नाही तुम्हाला. दुसऱ्याचं एखादी वाईट गोष्ट असली तरी त्याला चांगलं म्हणावं माणसाने, चांगलं म्हणावं म्हणजे समोरची व्यक्ती जी असते ती आपोआपच बदलत जाते. पण तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की दुसऱ्याच्या चॅनलवर जाऊन कमेंट जेव्हा तुम्ही बाद बाद करता तेव्हा तुम्ही स्वतःचा अपमान करून घेत असता आणि तीच व्यक्ती इतरांच्याही चॅनलवर जात असते, हे मी बघत असते. कारण मी खूप सारे रोस्टिंग व्हिडिओ बघत असते, खूप जणां जणींचे जणांचे व्हिडिओ बघत असते, मला आवडतात ते. आणि त्या ठिकाणी तीच तीच नावं मला परत परत दिसत असतात आणि तुम्ही त्याच पद्धतीच्या कमेंट सगळ्यांना करत असता, सगळ्यांना करत असता. यात तुम्ही रोगी आहे हे लक्षात येतंय. तुम्ही रोगी आहे, मानसिक रोगी आहे की नाही मला माहीत नाही, पण तुम्ही नक्की शारीरिक रोगी आहे. तर तुम्ही स्वतःची लाईफस्टाईल चेंज करा, स्वतःला बदला, थोडा व्यायाम करा, हिंडायला फिरायला जा, छान राहा, व्यवस्थित राहा. स्वतः आनंदी राहाल तर दुसऱ्याला आनंद द्याल ना. तर तुम्हाला स्वतःलाच आनंदी राहायचं नाही तर मग तुम्ही दुसऱ्याला आनंद देऊच शकणार नाही. एन्जॉय करा लाईफ. किती मिळालंय तुम्हाला, किती आयुष्य आहे तुमचं, कशाला दुसऱ्याला त्रास द्यायचा, कशाला दुसऱ्याचा जळफळाट करायचा. अहो देवानं आपल्याला इतकं छान आयुष्य दिलेलं आहे की आपण घरात सावलीत बसून छानपैकी टी व्ही बघत बघत, मोबाईल बघत छान छान व्हिडिओज बघतोय. कशाला त्याच्यावरती आपले काय म्हणतात त्याला गुण उधळायचे, हो का नाही? करू नका असं. Bad bad bad. आता जे रोस्टिंग चॅनल आहेत ना ते त्यांचं प्रोफेशन आहे म्हणून तसं करतात. आणि मी तर म्हणते की हे बघा, ते सुद्धा करता येणं फार आवश्यक गोष्ट आहे. योग्य ठिकाणी योग्य बोलत असतात हे रोस्टिंग चॅनलवाले. आणि शेवटी सगळ्यांनाच पैसा कमवायचा आहे, कुणाला उगाचच बिनकामाचा सल्ला देत कोण कुणाला बसणार आहे, बरोबर आहे की नाही? तर <clears throat> तुम्हीही मला हा प्रश्न विचारत असता तर यूट्यूबवर किती कमाई होते, काय होते वगैरे वगैरे. एक लक्षात ठेवायचं, एकदा यूट्यूब करायला सुरुवात करायची, शंभर व्हिडिओ करायचे शंभर दिवसामध्ये, आणि मग स्वतःलाच याची तुम्हाला उत्तरं मिळतील. शंभर व्हिडिओ करताना तुम्हाला लक्षात येईल की हे व्हिडिओ करायचे, रोजच्या रोज अपलोड करायचे, आनंद पण आहे आणि कष्ट पण आहेत. आणि जेव्हा तुम्हाला त्या कष्टाचं फळ मिळतं तर तुम्हाला असं लक्षात येतं की अरे कष्टाचं फळ तर मिळालेलं आहे, पण पपई, एक पपई, पपईचं फूल येऊन त्याची पपई पिकलेली मिळायला नऊ महिने लागतात.
म्हणजे लक्षात ठेवा की मॉनेटायझेशन झाल्यानंतरसुद्धा तुमच्या हातात पैसा यायला खूप दिवस लागतात, तुम्हाला सातत्य लागतं आणि सातत्याने तुम्ही हे करत राहावं लागतं. लक्षात आलं? त्यामुळे असं नाही आहे की तुम्ही गेला तिथं कामाला लागलात, महिन्याने तुमच्या हातात पगार आला, असं नसतं. तुम्हाला रोजच्या रोज कष्ट करायला पाहिजेत. मग तुम्ही कुठल्या कामाला जा किंवा यूट्यूब करा. यूट्यूब हे घरात बसून पैसे हे दिसत असतील, पण हा प्रचंड कष्टाचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे. ठीक आहे, कोणीतरी असं असं नाचून बिचून किंवा असं काहीतरी घाणेरडा रील करत असतात, त्यांचं त्यांचा तो त्यांचा प्रश्न, तोही त्यांचे कष्टच आहेत. अर्ध्या मिनटाचा जरी व्हिडिओ करायचा असेल तरी तो एडिट करायचा, अपलोड करायचा, कष्टच आहेत त्याला. पण प्रत्येकाने कशा पद्धतीचं काय कंटेंट द्यायचं हे हा वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे, ते त्यानं करावं, त्याचा तो काही आपला प्रश्न नाही आहे. आणि आपल्याला काय बघायचं ते आपण ठरवायचं. एखाद्याला एखादं चॅनल भावतं, आवडतं, तुमची वेवलेंथ जमते, तुम्हाला छान वाटतं. काही वेळेला तुमची वेवलेंथ जमत नाही, तुम्ही सरळ सोडायचं आणि दुसरीकडे जायचं. मी तर खूप वेळेला बघू बघते की काही काही लोकांशी आपली वेवलेंथ आयुष्यात कधीच जमत नाही, थांबायचं आपण त्या ठिकाणी. सारखं वेवलेंथ जुळवायचा प्रयत्न कशाला करायचा, मग त्या ठिकाणी स्पार्क होतो <laughs> आणि मग टिणग्या उडतात. तर असू दे, अशीच मजा. तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, संक्रांतीच्या शुभेच्छा आणि एन्जॉय करा लाईफ आणि मजा करा. ज्यांचे व्हिडिओ आवडतात त्यांचे बघा, ज्यांचे व्हिडिओ आवडत नाहीत त्यांचं बघायचं तर बघा, नाही तर सोडा, तुमची इच्छा. पण प्रत्येक चॅनलवरती तुमचा अपमान होत असतो हे आम्ही बघत असतो, हे तुम्ही मात्र नक्की विसरू नका. ज्या वाकड्या लिहिणाऱ्या, तिकड्या लिहिणाऱ्या बायका आहेत किंवा सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सांगते, ते सबस्क्रायबर नाहीच आहेत आमचे, नुसते व्ह्यू देतात, तो सुद्धा एवढूसा व्ह्यू देतात आणि बाकीचा व्हिडिओ सोडून देतात. आता माझ्यासुद्धा ह्या चॅनलवरती मी तुम्हाला सांगते की नॉर्मल माणसाला एकच अक्कल असते ना, दोन दोन अक्कल असणारी आहेत बाबा काय काही जण. आणि आम्ही बाबा शहाणी माणसं, शहाण्यांच्यापेक्षा सुद्धा आणि अर्धी जास्त असणारी माणसं पण आहेत हो. त्याला काय म्हणतात माहिती आहे का? <laughs> मग काय करायचं, आम्ही बाबा एक शाणी आणि एक अक्कल असणारी माणसं. तुम्हाला किती आहे बघा तुम्ही.